विकारांचा शंकर आणि शंकर ओंकार घाणेकर जोडी पळते. ए शंकर पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो. घे आता बाहेरच्या शंकर आत घे. मोठा शंकर आणि छोटा शंकर आला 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 आला. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. ओंकार घाणेकर. वेळ सांगा.
अठरा सहासष्ट.
अठरा सेकंद सहासष्ट. जाऊ दे पुढे, पुष्पाला पुढे कर. पडला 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 पडला, पडायला नाही पाहिजे होता मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी आहे. या ठिकाणी नाद करायचा नाही, असू द्या. पंधरा बक्षिस घेतली होती. तो प्रवीण शेठ हुमणेंचा लाडका पाखरे आला, पळाला डावीकडे आणि त्याच्या जोडीला पळणार आहे तो रामचंद्र हुमण्यांचा शंभू. ए पाखरे! चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर. येऊ दे जोरात. शाबास. वेळ सांगा.
सोळा त्र्याहत्तर.
सोळा त्र्याहत्तर. सोन्या जबरदस्त पिकअप. अमोल गुरव जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. या ठिकाणी सुधीर दादा वाट पाहत आहेत. फिरो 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 फिरो. येऊ दे येऊ दे, वेळ गेला वेळ गेला. चला अमोल, वा नाद करायचा नाही. सोन्याचा जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. कोपऱ्यामध्ये जरासा वेळ गेला.
वीस चौऱ्याऐंशी.
राजा आणि सर्जा. हे राजा जाऊ दे जोरात. हे रुपये. हा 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 हा, नाद करायचा नाही. शेवटच्या ठोंग्यामध्ये जाते जोडी मित्रांनो. भरधाव धावणारी जोडी होती मित्रांनो. या ठिकाणी रुपेश पिंजरकर नावाचा जॅकी आहे, त्याच्या पावलामध्ये विशेष प्रकारची ताकद आहे. एक चांगली जोडी दुर्दैव. ओ शिवा, रामू हुंड्याचा नाद करायचा आहे. घे सोन्याला, घे सोन्याला. अतिशय चावाची जोडी मित्रांनो. काल अंतरवलीच्या मैदानात पण चतुर्थ क्रमांकाला होती, आज पण खरंच या ठिकाणी जबरदस्त जोडी धावत होती. बघा मालकांनी कशी थांबवली जोडी. ओ, सुट्टी वाजली या ठिकाणी. आकाश जाधव ज्याचे आकाश अजून वेगवान व्हायला पाहिजे, अजून गतिमान व्हायला पाहिजे मित्र. जर या स्पर्धेमध्ये चुरस निर्माण करायची असेल, जर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, आला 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 आला, नाद करायचा नाही. ओ, सोन्याला सोन्याला
एकवीस बत्तीस.
बघा कसा बारका जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे घे घे, बावऱ्याला घे, बावऱ्याला घे. आला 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 आला. बारक्याची बघा कसा पळतोय. जबरदस्त बावऱ्याचा अतिशय सुंदर.
सतरा पाच.
सतरा पाच. पप्प्या डावीकडे पळतोय तो पप्प्या, उजवीकडे पळतोय निशान. जोडीचा ड्रायव्हर आहे बाबल्या.
चिले बघूया आज पप्पी आणि निशान या ठिकाणी आंबवकरांना गुलाल देणार का? काय झालं, बैल मोडत का नाही? बैल मोडत का नाही? येऊ दे जोरात. पप्प्या तावावर दिसतोय, निशान मात्र आज थोडासा नरम वाटतोय. निशानचा कासरा आतमध्ये अडकल्यासारखा झालाय का काय?
बावीस एकोण
ए, चल राजा, सूर्यदादाची कमाल आहे. सूर्यदादा जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. वेळ जातो, वेळ जातो. ठीक आहे, ठीक आहे, आतमध्ये घे. ए, सोन्या. सुटले. बैल सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे पुन्हा, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता सुंदर आत घे, सुंदर आत घे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. आला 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 आला, सुंदर आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. वेळ सांगा.
सतरा पंचावन्न.
सतरा. तुला पावलं उचलावी लागतील. चल आता मात्र जोरात जायला पाहिजे. ये ये ये. वा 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 वा. खूपच गतीनं, धीम्या गतीने जोडी जातीये, पण सरळ जाऊन सरळ आली. कौतुक आहे यांचं.
सव्वीस.
ए, रोहित, चल चल चल, चल, पुढे जाऊ दे. रोहित सरळ कर, रोहित सरळ कर. वा या नांगऱ्याचा कसा. शाबास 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 शाबास. फिरव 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 फिरव.
निर्वाळचा समुद्र रोहित गाडेकर. चल, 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 आता जोरात येऊ दे रोहित, चल जोरात येऊ दे.
घे पिंट्याला, घे पिंट्याला घे.
वा वा, काय शंकर आला, पिंटी आला. वा वा. रोहित चल, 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 स्पीड वाढायला पाहिजे.
वेळ सांगा.
बावीस एकवीस.
चल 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 चल. गेला, झेंड्यात गेला. अरे कोकरेवाले, साहिल साहिल सरळ जाऊ दे बाबा. ओ सागर सरदार ओंकार बाई सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता बैलाला आत घे, आत घे, आत घे. येऊ दे जोरात. वाढव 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 मग. येऊ दे. शाबास, शाबास, शाबास. पद्धतीने जोडी येतोय. ओंकारचा अंतिम टप्पा आहे. मित्रा पावलं उचल, जबरदस्त.
एकोणीस सोळा.
एक ए, जगत! काय झालं बैल तो झेंड्याकडे काय जातोय? मुन्ना तुला कसं दाखव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे झेंड्याकडे आत घे, झेंड्याकडे आत घे. आणि आता वाढव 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 वाढव. मुन्नानं तसं दाखवलाय, खरोखर तसं दाखवलाय. येऊ दे जोरात. सुंदर.
अठरा पंच्याहत्तर.
अठरा. ए, लखन! जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, अजून अजून पुढे चल. आणि आता फिरव फिरव फिरव. अरे बाबा, अरे काय करतोय? हे खात्यावर लागेल. चला पुढची जोडी पनसरी आशिष ओकटे चिखली. चल चल अर्जुन, जाऊ दे.
मात्रेची जोडी अमोल दादा गुरु. नको नको. सानू दादा पुण्यामध्ये आलेले आहेत या ठिकाणी. चल महाकाल, हा हा महाकाल बघा गतिमान होतोय. चल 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 मित्र, वेग वाढायला पाहिजे या ठिकाणी. फिरो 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 फिरो, यात घे महाकाल, यात घे, येऊ दे पिस्तूल. वाढव, वाढव, वाढव. आला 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 आला. सानू दादांचा महाकाळ आणि पिस्तूल आला.
एकवीस छप्पन.
चल, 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 बावऱ्याला घे, बावऱ्याला घे. चल, जाऊ दे. काय बघा बा, जोडी जबरदस्त जोडी. आकाशीची पावलं टिकायला पाहिजे. घाटी गटाची सांग दाखवण्यासाठी या आकाश जाधव नावाचा जॅकी. जबरदस्त जोडी बघूया.
अठरा एकोणसाठ.
अठरा एक.